आर्थिक अडचणींमुळे बऱ्याचदा आपल्यावर कर्ज घेण्याची वेळ येते आणि काही वेळा परिस्थिती अभावी आपण ते कर्ज फेडू शकत नसतो. त्यामुळे आपण अजून अजून कर्जबाजारी होत जातो आणि मग कर्जाची चिंता करून करून आपण मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या देखील खचून जातो. कधी कधी उत्पन्न वाढले तरी कर्ज कमी होत नाही. या आर्थिक अडचणी निर्माण होण्यासाठी काही वेळा राशीचक्र किंवा पत्रिकेतील दोषही जबाबदार असतात. आपल्या जीवनात आलेली प्रत्येक समस्या ही आपल्या ग्रहांची स्थिती आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या दोषांमुळे येते असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं जातं. कर्जाचं ओझं देखील याला अपवाद नाहीये. शनी, राहू, मंगळ आणि अन्य ग्रहांची अशुभ स्थिती कर्जाच्या समस्यांचं कारण बनू शकते. परंतु ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात कर्जमुक्तीसाठी काही उपाय सांगितले जातात. यामध्ये अनेक घरगुती उपाय आहेत जे तुम्ही आपल्या घरच्या घरी करू शकता. दररोज सकाळी उठल्याबरोबर सर्वप्रथम उजवा पाय जमिनीवर ठेवावा. दोन्ही तळहाताचे दर्शन घ्यावे आणि कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम हा मंत्र आपल्या तळहाताकडे पाहून म्हणावा. संकष्टी चतुर्थीच्या मुहूर्तावर ऋणमुक्ती स्तोत्र पठणाची सुरुवात करावी आणि रोज एक विशिष्ट वेळ ठरवून न चुकता अकरा वेळा हे स्तोत्र म्हणावे. अनन्य भावे गणेशाला शरण जावे आणि आर्थिक अडचणी दूर होऊ दे आणि कर्जमुक्त होऊ दे अशी प्रार्थना करावी. जर आपले देवघर लाकडाचे असेल तर ते भिंतीला लागून ठेवू नये. देवपूजेच्या वेळेला थोडे दूध पाण्यात मिसळून भगवान श्रीकृष्णाला अर्पण करावे. आपले पूजागृह ईशान्य, उत्तर किंवा पूर्व दिशेलाच बांधलेले असावे. धूप दीप लावताना देवघराच्या अग्निकोपऱ्यात लावावा. वास्तुशास्त्रानुसार घरातली उत्तर दिशा धन, समृद्धी आणि संपत्तीची दिशा मानली जाते. ही दिशा नेहमी स्वच्छ, खुली आणि प्रकाशमान ठेवावी. या दिशेत जड वस्तू, कचरा किंवा अडथळा असणारी सामग्री ठेवू नये. उत्तर दिशेच्या स्वच्छतेमुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समस्यांवर मात करण्यास मदत होते. तसेच घरात जर तुटलेली खाट, तुटलेली भांडी असतील तर त्यांची लगेचच विल्हेवाट लावावी. तुटलेल्या भांड्यांमध्ये अन्न शिजवणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे आपलं कर्ज वाढण्याची शक्यता असते. आपल्या मुख्य दारासमोर किंवा बिल्डिंग समोर पिंपळाचे झाड, टेलिफोन, विजेचा खांब असेल किंवा त्यांची सावली पडत असेल तर ते सुद्धा कर्जबाजारी होण्याचं एक कारण असू शकतं. ते ताबडतोब काढून टाकावं. अशा गोष्टींमुळे घरात लक्ष्मी टिकत नाही. घरातली पाण्याची टाकी किंवा जलस्रोत हे वास्तुशास्त्रात धनसंपत्तीचे प्रतीक मानले जाते. घराच्या मुख्य भागात पाण्याची टाकी असल्यास ती नेहमी स्वच्छ आणि निर्मळ ठेवावी. जर पाण्याची टाकी घराच्या बाहेर ठेवली असेल तर ती घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. पाण्याच्या टाकीमुळे आर्थिक स्थैर्य येते आणि कर्जमुक्तीसाठी मदतही होते. शनिग्रह हा कर्मफळदाता आहे. आपल्या कर्मांनुसार शनीचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. कर्जाच्या बाबतीत शनीची अशुभ स्थिती हे देखील कर्जबाजारी होण्याचं मुख्य कारण असू शकतं. शनीच्या प्रभावाला नियंत्रित करण्यासाठी प्रत्येक शनिवारी व्रत ठेवावा.
त्याचबरोबर शनी मंदिरात तेलाचा दिवा लावून शनी मंत्राचा जप करावा. हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. राहू ग्रहाची अशुभ स्थिती देखील कर्जाच्या समस्येला कारण ठरू शकते. राहूच्या अशुभ प्रभावांना कमी करण्यासाठी राहू मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर मंदिरात नारळ दान करावे. तसेच शनिवारी काळ्या वस्त्रांचे दान करणेही प्रभावी मानले जाते. कर्जमुक्तीसाठी महादेवाची सेवा करणं देखील खूप प्रभावी ठरते. सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करावे. दर रविवारी सूर्याला अर्घ्य द्यावे आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. हे उपाय आपल्याला कर्जमुक्तीसाठी खूप उपयोगी ठरू शकतात आणि जीवनात सकारात्मकता येण्यासाठी मदत करू शकतात. आपल्या घराच्या दक्षिण पश्चिम किंवा दक्षिण दिशेला भूमिगत टाकी, विहीर किंवा नळ असणं अत्यंत हानिकारक असतं. जर तुमच्या घरात असं असेल तर ते ताबडतोब काढून टाका आणि ईशान्येला भूमिगत टाकी बनवा. भूमिगत टाकी किमान दोन ते तीन फूट खोल असावी. जर तुम्ही प्लॉट खरेदी करत असाल तर लक्षात ठेवा की दोन इमारतींनी वेढलेल्या इमारतीत प्लॉट खरेदी करू नका. धार्मिक ग्रंथांमध्ये कर्जमुक्तीसाठी मंगळवारी सुंदरकांडचे पठण करणे, विष्णूच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा लावणे आणि दररोज महालक्ष्मीची उपासना करणे हे उपाय सांगितले गेले आहेत. या उपायांमुळे मानसिक शांती मिळते आणि जीवनात स्थिरता येते. एकादशी, प्रदोष व्रत, सत्यनारायण पूजा किंवा महालक्ष्मीचे व्रत करणे कर्जमुक्तीसाठी उपयुक्त ठरू शकते. या व्रतांमधून मिळणारी सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनात आर्थिक स्थैर्य आणते. कर्जमुक्तीसाठी यंत्र आणि मंत्र यांचा वापर करणे ही एक प्रभावी पद्धत आहे. कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र हे आर्थिक समृद्धीसाठी आणि कर्जमुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. या यंत्राची स्थापना योग्य दिशेने आणि योग्य पद्धतीने केली पाहिजे. तसेच महालक्ष्मी मंत्र, कुबेर मंत्र किंवा श्री मंत्र यांचा नियमित जप केल्यास आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. तुमच्या घरात उत्तर दिशेला उंच भिंत असेल तर ती लहान करावी. याउलट दक्षिणेला उंच भिंत बनवावी. उत्तर आणि पूर्व दिशेला जितका उतार असेल तितकीच तुमच्या मालमत्तेत वाढ होत असते. त्याचबरोबर जर तुम्ही कर्जामुळे जास्त त्रासलेले असाल तर उत्तर पूर्व दिशेला उतार करावा. यामुळे कर्जापासून मुक्ती मिळण्यास मदत होते. आपल्या घरातला आरसा हा स्वच्छ आणि मोठा असावा. यामुळे सकारात्मकता जागृत होते, कर्ज संपते आणि व्यवसायात वाढ होते. आरसा उत्तर किंवा पूर्व भिंतीवर किंवा उत्तर पूर्व दिशेला भिंतीवर लावावा. घराचे दरवाजे ईशान्य दिशेला असल्याने मानसिक शांती आणि व्यवसाय वाढतो. घराच्या पायऱ्या कधीही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लागून असायला नको. पायऱ्या दक्षिण आणि पश्चिम दिशेला असाव्यात. घराची पूर्व आणि उत्तर दिशा नेहमी हलकी असावी. तसंच वास्तूचा मध्यभागही पूर्ण रिकामा असावा. त्यात अजिबात जड वस्तू असू नयेत. तिजोरी म्हणजेच आपल्या संपत्तीचे स्थान. त्याची योग्य दिशा आणि स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार तिजोरी नेहमी दक्षिण किंवा पश्चिम भिंतीला लागून ठेवावी. तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडावा, कारण उत्तर दिशा कुबेराची दिशा मानली जाते. तिजोरीत पैसे आणि दागिने व्यवस्थित ठेवले पाहिजेत. तिजोरीच्या आसपास अव्यवस्था नसावी, त्यामुळे आर्थिक संकट येऊ शकतात. लक्षात ठेवा, कर्जमुक्तीसाठी कोणताही उपाय करताना श्रद्धा, संयम आणि सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे.
ज्योतिषशास्त्रातील आणि वास्तुशास्त्रातील हे उपाय आपल्याला कर्जमुक्तीच्या मार्गावर पुढे जाण्यासाठी नक्कीच मदत करू शकतात. या उपायांचं योग्य आचरण करून आपण जीवनात आलेल्या आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी आपल्या जीवनात नवी दिशा आणू शकतो. तुम्हाला या उपायांव्यतिरिक्त आणखीन कोणते उपाय माहिती असतील तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.